विठाला विठाला विठाला. टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. महिला मंडळ टाळ्या वाजवा. चौथीलाच मुलगी गेली. काय सुंदर मंदिर आणि संस्थेमध्ये शिकतात दोन्ही मुली, कोणीही कीर्तन करतात, एकदम सुंदर असे कीर्तन करणाऱ्या मुली आहेत आणि सर्वांच्या समवेत सेवा होत आहे. हे आळंदीकर मंडळी, आता यांची काय मला नावं माहीत नाही ते सर्वांना. माऊली महाराजांचे मृदुंगाचार्य सुंदर अशी त्यांनी मला साथ दिली. आणि खरं एकल्याचा खेळ नाही नाही म्हणून तर हा मेळ जमवलेला आहे. सर्व एकत्र आपण आलो आहोत. एकट्याचा हा खेळ नाही. आणि तुम्हीही बहुत संख्येने उपस्थित राहिला ग्रामस्थ. सुंदर असं नियोजन या ठिकाणी केलं, सप्त्याचं नियोजन केलं. आणि या नियोजन करणाऱ्या मंडळीमध्ये सुनील तात्या हरिभक्त परायण, सुनील तात्या हरिभक्त परायण पांडुरंग आप्पा आणि रोहिणी ताई माहुलकर यांची नाव माझ्याकडे आले आहेत. यांनी मला ज्यांनी मला एक कीर्तनाची सेवा दिली ते आमचेच पुतणे असणारे याच भागामध्ये राहतात पुण्यामध्ये, त्यांनी मला ही कीर्तन सेवा दिली आणि त्यांच्या आशीर्वादाने मी या ठिकाणी आलो आणि सर्व तुम्हा वारकऱ्यांचं दर्शन झालं, सर्व आळंदीकरांचं दर्शन झालं. आम्ही आळंदीला आलो ना दर्शन करून, माऊलींचं सकाळी गेलो, माऊलीचं दर्शन करून परत माऊली. आणि विशेष म्हणजे सुंदर असा हा नाम यज्ञ ह्या भीमा टाकळीमध्ये मी इथं जे आमची दिंडी जेवायला असते घोलपवाडीला, त्यावेळेस हे सप्ताह ऐकला मी. आमच्या गावातला सप्ताह खूप सुंदर होता. महाराज तुम्ही येताल का म्हणलं तर बोलवलं तर येईल, पण योगा योगा मला येण्याचा योगा आला आणि मी या ठिकाणी आलो. सुंदर असे आमचे वडील आहेत विनकरी बरं का, वडील आहेत माझे, ते कुठेही माझ्या संगती कीर्तनाला विना घेऊन उभा राहतात 2 तास. 90 वर्षाचं वय त्यांचं. विशेष असं की खरं जुनं त्यांनी खाल्लेलं आहे. हा गावरान खाल्लंय म्हणती राहिल्यात. आता 90 वर्ष नाही, आता 70 मध्ये संपला. 90 वर्ष तर जगणारच नाही आता. का अहो 20 खायला लागलो आपण, 20. हा गावरान काय राहिलं नाही, काही खातोय आपण. हा अहो, एका रात्रीमध्ये भोपळा करतात, ते 10 किलोचा भोपळा करतात. 1 किलोचा भोपळा रात्री 10 किलोचा करतात, इंजेक्शन देतात आणि ती आपण खातो. म्हणजे आपण काय विष खाल्ल्यासारखं खातोय. म्हणून आपलं आयुष्य कमी झालं, आयुष्य जात आहे. पहा, काळ जपत असे महा, जो हिताचा घोरवा, ध्यानी रहा श्रीहरीच्या. खरंच माझं भाग्य आहे. माझे आई वडील अजून आहेत. 85 वर्षाची आई माझी, आई सुद्धा येणार होती पण नाही आली काय कारणास्तव. माझे मुलगा आहे आणि माझा नातूही कीर्तनामध्ये आहे. चार पिढ्या परम भाग्य माझं म्हणायचं. आणि तुमच्या सर्व भीमा टाकळीमधल्या लोकांचं मला दर्शन झालं, त्याबद्दल सर्वांचं मी हार्दिक हार्दिक असं अभिनंदन करतो आणि माऊलीचं भजन करतो. ज्ञानेश्वर माऊली.